नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणजे पाठीच्या भागावर मी डिझाईन करून दाखवणार आहे. तर ही फ्रील सारखी डिझाईन खूपच सुंदर दिसते, ब्लाऊज घातल्यानंतर त्याचा लुकही खूप छान येतो, म्हणून आज मी ही डिझाईन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहत जा, जेणेकरून तुम्हालाही एकाच व्हिडिओमध्ये समजून जाईल तर ही व्हिडिओ ही डिझाईन कशी बनवायची आणि ब्लाउजवर कशी घ्यायची. तर मग जास्त वेळ न घालवता चला तर मग आज आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करून घेणार आहोत. तर मी अस्तरचा आणि ब्लाऊज पीसचा भाग पाठीचा कट करून घेतलेला आहे. तर मी याचे मेजरमेंट सांगून देते आधी. तर ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, तर पूर्ण उंची आपली ब्लाऊजची रेडी तेरा इंच होती, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आणि ब्लाऊजचं शोल्डर आहे पाच सव्वा पाच इंचावर आणि गळा रुंदी आहे ब्लाऊजची सव्वा दोन इंच आणि ब्लाऊजचा मुंडा आहे साडेपाच इंच आणि ब्लाऊजची छाती आहे आठ इंच, म्हणजे बत्तीस साईजचा ब्लाऊज होता, तर बत्तीसचा चौथा भाग म्हणजे आठ इंच, बघू शकता तुम्ही आठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. खाली ही आठ इंच, कमरेच्या साईडने आठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर सर्वात आधी आपल्याला हा अस्तरचा पार्ट बाजूला ठेवायचा आहे आणि ब्लाऊज पीस हा पैठणीवरचा आहे म्हणून ब्लाऊज पीस हा सरळ टाकून घ्यायचा आहे. याला बाहीलाही काट असाच काट होता आणि मागच्या भागालाही दोघी साईडने काट होता या साडीला, ब्लाऊज पीसला, म्हणून मागेही पाठीवरही आणि बाहीलाही काट आलेला आहे. तर आता आपण हे मटक्या गळ्याची मटक्या गळ्यावर सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर आपण हा गळा बघून घ्या, दोन दोन सव्वा दोन इंचावर मी इकडच्या साईडला आणि खालच्या साईडने सव्वा दोन इंच ड्रॉ करून घेतलेला आहे, बघू शकता. आणि इकडच्या साईडने पाव इंच आतमध्ये घ्यायचं गळ्याच्या साईडने आणि इकडच्या साईडने आपल्याला जास्तच तुम्हाला जर ब्रॉड गळा हवा असेल तर तुम्ही दीड इंचावर मार्क करू शकता. मी दीड इंचावर मार्क केलेला आहे, नाहीतर तुम्ही पावणे एक किंवा एक इंचही गळा हा ब्रॉड ठेवू शकता, कमी जास्त आपल्या आवडीनुसार असतं. माझ्या कस्टमरनी मला असंच सांगितलेलं आहे म्हणून मी एवढा ब्रॉड घेऊन घेतलेला आहे गळा. तर बघू शकता असा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला हा आकार कट करून घ्यायचा आहे. तर मी कट करून दाखवते. असा कट करायचा आहे, जसा आकार दिलेला आहे तसंच कट करायचा आहे.
बघू शकता खूप सुंदर असा आकार आलेला आहे. तर हे साईडला ठेवून देऊ आपण आणि हा गळा आपला ब्लाऊज पीसवर असा अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा जो प्लेन काठ आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणून अस्तर हा हे काठाच्या वरतीच ठेवायचा, वरच्या साईडने, आणि असं गळ्याला व्यवस्थित अशी जसा आकार आहे तशी आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे अशी. तर मी आता तुम्हाला टीप देऊन दाखवते. व्यवस्थित सेट करायचं. जर तुम्हाला जास्त जर अवघड वाटत असेल तर तुम्ही इथं पिनाही लावून सेट करून घेऊ शकता आणि मग शिलाई देऊ शकता. तर मी इथून अशी शिलाई देऊन दाखवते तुम्हाला. पूर्ण गळ्याला मी शिलाई देऊन घेतलेली आहे. तसंच आपल्याला कमरेच्या साईडनी ही शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपल्याला हा कमरेच्या साईडनी जो एक्स्ट्रा कापड झालेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा गळ्याचा कापड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अजिबात करत नाही, व्हिडिओ बघून घेता आणि सबस्क्राईब अजिबात करत नाही. सबस्क्राईबचे काही पैसे लागत नाही आपल्याला, फक्त एक बटन दाबायचं असतं. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ बनवण्यास असं मोटिवेशन भेटत असतं. म्हणून आपण जर कोणाला सबस्क्राईब कोणाचा चॅनल जर सबस्क्राईब केला तर त्याचे आपले काही पैसे जात नसतात. तर हे बघा, असं कट करून घेतलेलं आहे मी. आता याला आपण छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि कट देताना काळजी घ्यायची आहे की आपण जी शिलाई दिलेली आहे ती कट होत होता कामा नये. तर आपली शिलाई जर कट झाली तर आपली ब्लाऊजचं गळ्याची फिनिशिंग बिघडून जाते. जेव्हा आपण पलटी करतो गळा तेव्हा हे आपलं तिथे कट असं वरती दिसून येतात आणि तो भाग असा मोकळा होऊन जातो, शिलाई आपली खुलते म्हणून. तर आता हे बघा, कमरेच्या साईडनेही मी शिलाई देऊन घेतली आणि गळ्याच्या साईडने देऊन घेतलेली आहे. तर आपल्याला आता पलटी करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असा आपण जिथे शिलाई देऊन घेतलेली असा हात टाकायचा मध्ये, ब्लाऊजच्या मध्ये हात टाकायचा आणि असं बाहेर तिकडचा कपडा इकडे खेचून घ्यायचा आणि ओढून घ्यायचा व्यवस्थित आणि पूर्ण असा सेट करून घ्यायचा हे ब्लाऊज. बघा, खूप इझिली तो पलटी होऊन जातो ब्लाऊज, जास्त काही गडबड करायची गरज नसते याच्यात. जर आपल्याला ब्लाऊज जर परफेक्ट हवा असेल तर एकदम फिनिशिंग सहित काम करायला शिका, जेणेकरून ब्लाऊज जर फिनिशिंग मध्ये आलं तर आपल्याला कस्टमरही आपल्याकडे अट्रॅक्ट होतात आणि नवनवीन एकाचं ब्लाऊज बघून दुसरंही कस्टमर आपल्याकडे येत असतं. तर हे बघा, आता आपल्याला व्यवस्थित असं एकदम सेट करून घ्यायचं आहे ब्लाऊज. हा जो अस्तरचा भाग वरती दिसतो आहे तो अजिबात दिसायला नको, त्याच्याने आपल्या ब्लाऊजचं लुक खराब होत असतं. म्हणून आपल्याला व्यवस्थित असं सेट करत हा थोडासा कांजीवरम सारखा कपडा आहे, थोडासा फुगीर, म्हणून ते असं वरती येत आहे अस्तर. तर आपल्याला अशी दाबटीप टाकून घ्यायची आहे आणि अस्तर अजिबात वरती यायला पाहिजे नाही.
तर मी तुम्हाला दाब टीप टाकून दाखवते. हे बघा, व्यवस्थित असं टीप टाकून घेतलेली आहे. गळ्याला आकारही खूप सुंदर आलेला आहे. आणि आता खालच्या साईडने आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित असं फिनिशिंग सहित आपण वरती गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला असं पलटी करायचं आहे ब्लाऊज आणि चारही बाजूने असं व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, मी पूर्ण चारही बाजूने अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर हा एक्स्ट्राचा जो कापड झालेला आहे तो कट करून टाकायचा आहे आपल्याला. बघू शकता. आता आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर चार इंचाचा टक्स इकडच्या साईडने असं फोल्ड करायचं आणि चार इंचाचा इकडच्या साईडने टक्स देऊन घ्यायचा आहे. दोघीही साईडने मी टक्स देऊन घेतलेले आहे. तर आता आपल्याला याच्यावर डिझाईन करायचे आहे. तर त्याच्यासाठी मी बघा अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर ही पट्टी सव्वा इंचाची आहे आपली. तर ती फोल्ड करून घेतलेली आहे, ही बघू शकता तुम्ही. आणि अशी उलटी करून घेतलेली आहे फोल्ड करून, बघू शकता सव्वा इंचाची पट्टी आहे. तर या पट्टीनेच आपल्याला ब्लाउजवर डिझाईन करायची आहे. तर ती कशी बघा, बघा एवढी मोठी पट्टी करून घेतलेली आहे मी. तर अशी ठेवायला अशी. तर चला तर मग मी फ्रील बनवून दाखवते आधी. ही बघा अशी फ्रील तयार करून घेतलेली आहे की. तर ती आपल्याला आता गळ्याला जोडायची आहे. तर हा पाठीचा भाग घेतलेला आहे. आता ती जसा आकार दिलेला आहे, जसा मटका आकार तसा आपल्याला ही फ्रील ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. बघू शकता पूर्ण अशी फ्रील जोडून घेतलेली आहे मी. पाव पाव इंचाच्या अंतरावर आपल्याला इथून अशी मध्य भागावर वरून अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मी तुम्हाला अशी देऊन दाखवते, आधी मार्किंग करून दाखवते. तर इथून आपल्याला अशी एक शिलाई देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित आकार देत आपल्याला ही शिलाई देते. तर ही बघा अशी व्यवस्थित अशी फ्रील लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला मणी लावायचे आहेत. तर मणी आपल्याला इथं मध्ये सेंटरमध्ये लावायचे आहेत. बघू शकता तुम्ही, छोटे छोटे मणी घेतलेले आहेत मी गोल्डन कलरचे. तरी बघा असे लावून घ्यायचे आहेत आपल्याला. परत इकडच्या पुढच्या फ्रिलीवर लावायचे. बघा अशी.
आता मी सगळे मणी लावून घेणार आहे. तर ही बघा, सगळे मणी लावून घेतलेले आहेत मी. मटक्या गळ्यावर खूप सुंदर अशी डिझाईन दिसते ही आणि घातल्यानंतर खूप छान लुक येतो या डिझाईनचा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून दुसरे व्हिडिओ बनवण्यास मला मोटिवेशन मिळेल. म्हणून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.